बघा आता आपल्याला याची माहिती घ्यायची आहे. कशाला काय म्हणतात? ह्याला म्हणायचं सूची. का सूची म्हणायचं? तर सुईच्या टोकासारखं असतं बघा. आणि ह्याला मग सूचीला नाव काय काय देता येत बघा, तर पाठीमागच्या बाजूला जो आकार असतो त्यावरनं त्या सूचीचं नाव होतं. कसला आकार आहे ह्याचा?
चौकोनी.
चौकोनी. मग काय म्हणता येईल याला? चौकोनी सूची.
चौकोनी सूची.
ओके, मग आता चौकोनी सूची, ही सूची लक्षात आलं तुम्हाला? आणि ह्याला काय म्हणायचं? चिती. चिती कशी असते बघा, लक्षात ठेवा, आयताकृती असते, त्याच्यावरनं ओळखायचं. आणि ह्याला नाव कसं द्यायचं चितीला नाव? तर पाठीमागं तर तुम्ही बघितलं असेल तर पाच कोन आहेत, म्हणून याला कसं म्हणायचं? पंचकोनी चिती. ठीक आहे, आपण ह्याच्या कडा, पृष्ठभाग आणि शिरोबिंदू पाहूया. बघा आता ह्याचे शिरोबिंदू बघा किती आहेत, एक मोजा,
दोन, तीन, चार, पाच.
पाच, पाच किती आहेत? काय आहे? शिरोबिंदू आहेत. पृष्ठ बघा बरं, एक,
एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच. आता कडा बघायच्यात आपल्याला, मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
आहे सोपं. मग आता ह्याचं नाव मला काय तुम्ही सांगताल बघा, ह्या सूचीचं नाव सांगा बरं.
पंचकोन सूची.
कशावरनं? पंचकोनी सूची. मग ह्याची माहिती सांगशील? शिरोबिंदू किती, कडा किती? शिरोबिंदू सांगा अगोदर.
शिरोबिंदू एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
छान, गुड. कडा सांग, कडा.
एक, दोन, तीन, चार.
परत मोज बाळा.
एक, दोन, तीन, चार, पाच.
हा, आणि अजून राहिल्यात, अजून आहेत खाली, खाली आहेत ना
सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. आणि पृष्ठ किती आहेत?
एक, दोन, तीन, चार.
परत मोज बाळा, गडबड नको करू.
एक एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
येस, गुड, टाळ्या वाजवा. छान छान. आता मला सांगायचं, ही चित्ती आहे का नाही, ह्या चितीला काय म्हणतात बघ बरं, सांग बरं बाळा, काय नाव आहे चितीचं?
पंचकोनी चिती.
येस, मग मला त्याच्या कोपरे शिरोबिंदू सांग, शिरोबिंदू. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
गुड. पृष्ठे सांगा बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
येस, कडा सांग, कडा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
Good, very good. लक्षात आलं तुम्हाला?